सासरच्या वाटे कुचकुच काटे, माहेरच्या वाटे नारळ फुटे. कोण कोण पाहुणा आला ग बाई, सासरा पाहुणा आला ग बाई. सासऱ्याने काय काय आणले ग बाई, सासऱ्याने आणल्या पाटल्या ग बाई. पाटल्या मी घेत नाही, सांगा मी येत नाही, चारी दरवाजे लावा ग बाई, लावा ग बाई. झिपर कुत्र ते सोडा ग बाई, सोडा ग बाई. सासरच्या वाटे कुचकुच काटे, माहेरच्या वाटे नारळ फुटे. कोण कोण पाहुणा आला ग बाई, नणंद पाहुणी आली ग बाई. नंदेने काय काय आणले ग बाई, नंदेने आणले पोयार ग बाई. पोहेर मी घेत नाही, सांगा मी येत नाही, चारी दरवाजे लावा ग बाई, लावा ग बाई. झिपर कुत्र ते सोडा ग बाई, सोडा ग बाई. सासरच्या वाटे कुचकुच काटे, माहेरच्या वाटे नारळ फुटे. कोण कोण पाहुणा आला ग बाई, धीर पाहुणा आला ग बाई. धीराने काय काय आणले ग बाई, धीराने आणले गोट ग बाई. गोट मी घेत नाही, सांगा मी येत नाही, चारी दरवाजे लावा ग बाई, लावा ग बाई. झिपर कुत्र ते सोडा ग बाई, सोडा ग बाई. सासरच्या वाटे कुचकुच काटे, माहेरच्या वाटे नारळ फुटे. कोण कोण पाहुणा आला ग बाई, सासू पाहुणी आली ग बाई. सासूने काय काय आणले ग बाई, सासूने आणला राणीहार ग बाई. राणीहार मी घेत नाही, सांगा मी येत नाही, चारी दरवाजे लावा ग बाई, लावा ग बाई. झिपर कुत्र ते सोडा ग बाई, सोडा ग बाई. सासरच्या वाटे कुचकुच काटे, माहेरच्या वाटे नारळ फुटे. कोण कोण पाहुणा आला ग बाई, नवरा पाहुणा आला ग बाई. नवऱ्याने काय काय आणले ग बाई, नवऱ्याने आणले मंगळसूत्र बाई. मंगळसूत्र मी घेते ग बाई, घेते ग बाई. सांगा त्यांना मी येते ग बाई, येते ग बाई. चारी दरवाजे उघडा ग बाई, उघडा ग बाई. झिपर कुत्र्याला आवरा ग बाई, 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 आवरा ग बाई.